सशक्तीकरण करावे व जास्तीत जास्त माणसापेक्षा जास्त कसं त्यांना निर्भर करता येईल त्या हेतून एकनाथजी शिंदे साहेबांनी जी योजना चालू केलेली हो. आजच्या कार्यक्रमाचे माझे लाडके नेते व माझी राजकीय सुरुवात करणारे माझे चॉकलेट हिरो माननीय अर्जुन भाऊजी खोतकर, कारण की मी त्यांना हमेशा चॉकलेट हिरोच म्हणत असतो. व व्यासपीठावर आदरणीय पंडित दादा भुतेकर, मगरे साहेब, आमचे लाडके जिल्हा प्रमुख भाऊसाहेबचे गुरु, युवा नेतृत्व भाऊ, आज जे आम्हाला तुम्ही जे लाभले, तुम्ही अर्जुन भाऊ नाही, तुम्ही आम्हाला श्रीकृष्ण लाभलेले भाऊ. आम्ही सुदामा आहे, सुदामाच्या घरी श्रीकृष्ण आलेले आहे भाऊ. तर आमच्या सगळ्यांची सगळ्यांची इच्छा अशी आहे की श्रीकृष्णाने पोह्याचे दोन घास वगैरे खाल्ले तर आम्हालाही सोन्याचा घास खाता येईल. व तसेच समीर भाई आले नाही तर समीर भैयाचा सुद्धा उपमा मी सबका मालिक आहे साईबाबा म्हणून करणार होतो, पण ते आले नाही. भाऊ, माझं राजकीय जे तुम्ही सुरुवात केलेली आहे तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत आहे, तुम्ही मला तालुका प्रमुख म्हणून विद्यार्थी नसता त्यावेळेस तुम्ही उप जिल्हा प्रमुख असताना मला तालुका प्रमुख केलेले भाऊ. त्यावेळेस माझी हालाखाची परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही जे जे मला काम सांगितलेले ते ते मी निपक्षपणाने केलेले आहे. तसेच मी माझे पूर्ण आयुष्य सुद्धा अकरावी पासून तर आतापर्यंत आयुष्य शिवसेना बाळासाहेब ठाकरे या नावावर मी आतापर्यंत जगत आलो. यानंतर मी केव्हाही शिवसेना सोडणार नाही व तिथंच राहील, तिथंच हे करेल. भाऊ, तुम्ही जेव्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे अठरा साली एसी शवपेटी आणली होती भाऊ, तुम्ही जळगाव जिल्ह्याचे झेंडावंदन केले होते. तुम्ही पंडित दादाला तुम्हाला विनंती केली की तुम्ही त्या एसी शवपेटीचे जाताना लोकार्पण करावं. भाऊ, त्या एसी शवपेटीमध्ये आज पाचशे लोकांचे जे मत हे झालेले आहे, त्यात कोणाचं आई असेल, कोणाचे वडील असेल, कोणाचा भाऊ असेल. एक किस्सा असा आहे भाऊ की एक मुलगा कॅनडामध्ये होता, दोन दिवस त्याच्या वडिलांची मृत पावल्यानंतर त्याच्या त्याची आपला वडिलाचा चेहरा मला दिसला, तर त्या एसी शवपेटीमध्ये दोन दिवस त्या मत ठेवण्यात आले. त्यामुळे त्याच्या मुलाला सुद्धा त्याच्या वडिलाचा चेहरा बघता आला. भाऊ, आमचं जे राजकारण आहे नव्वद टक्के समाजकारण, दहा टक्के राजकारण आहे भाऊ. आता ही इतकी माता भगिनी जी जमा झालेली आहे, भूषण शर्मा, विशाल भैया, नानासाहेब वानखेडे, ॲडव्होकेट मगरे साहेब या नावावर जमा झालेले भाऊ.
तुम्ही आम्हाला साथ द्या. आम्ही तुमच्यासाठी कुठेही जीवाचं प्राण टाकतो. जसं घुगे साहेब म्हणतात की पो- सर्व मेले तर चालेल, पण पोशिंदा जिवंत राहायला पाहिजे. तर आम्ही मेलो चालेल भाऊ, पण आमचा पोशिंदा अर्जुन भाऊ खोतकर जिवंत राहायला पाहिजे आमच्यासाठी. कारण की अर्जुन भाऊ खोतकर आगे बढो, हम तुम्हारे साथ है. हो, आम्ही इथं जे आम्ही आमचं कसं वास्तव्य करतो हे आम्हाला आमचं माहिती आहे भाऊ. समोरचे जे आहे, तर फार मोठे अजगर आहे आणि आम्ही त्यांच्यासमोर शिदोड आहे भाऊ. पण शिदोड सुद्धा असताना आम्ही आमची ताकद जी आहे ते तुमच्यासमोर दाखवून दिले भाऊ. तर आमचं वैयक्तिक असंच आहे की बहादूर याला, भाऊसाहेब घुगे साहेबाला, तुम्हाला व पंडितदादाला की तुम्ही आम्हाला रसद पुरवा. जसं आता विशाल म्हणलं, त्या भाऊचं लक्ष नव्हतं, पण मी पुन्हा ते व व हे करतो की भाऊ, तुम्ही आम्हाला ताकद द्या, आम्ही आमची ताकद दाखवून येत आम्ही झाकी आम्ही पिक्चर तर बाकी आहे भाऊ. पिक्चर तुम्ही आधी कधी आधी हमको कारण दो. तरी मी माझे जास्तीचं भाषण न करता भाऊ, तुम्ही आम्हाला आदेश देणे व पक्षाचं काम आता राहायला तुम्ही सांगितलं, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा. भाऊ, आमचा विषय असा असतो की मी असो, विशाल असो का नानासाहेब किंवा दत्ता बंगाळे, आम्ही एखाद्या कार्यकर्त्याला शाखा प्रमुखावर त्याला निवडलं तर एखादा आपला मित्र पक्ष किंवा विरोधी पक्ष त्या कार्यकर्त्याला फोडून टाकतो. हीच या चरणी प्रार्थना करतो व जय हिंद, जय महाराष्ट्र.